तर हा एक विषय त्याच्यामध्ये आलेला आहे. तर 2000 कोटी रुपये हे द कुटे ग्रुपचे आहेत. आमची इच्छा आहे की आम्ही सगळेच द्यावं, पण त्याच्यामधला एक 25% ब्लॉक हा रिझर्व्ह फंड म्हणून राहील. जर आपण 2000 कोटी असेल तर 500 कोटी रुपये रिझर्व्ह फंड राहील, 1500 कोटी रुपये ज्ञानराधाला वाटप करण्यात येतील. 500 कोटी रुपये रिझर्व्ह ह्याच्यासाठी राहील की पुढचे जे फंड्स येणार आहेत ते फंड्स येऊपर्यंत हे 500 कोटी रुपये रिझर्व्ह राहतील. आणि 1500 कोटीमध्ये पण माझं शिष्टमंडळाला तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही टप्पे असे पाडा की कंटिन्युएशनमध्ये ब्रँच चालली पाहिजे आणि कंटिन्युएशनमध्ये सगळ्या कॅटेगरीच्या प्रत्येकाला पैसे मिळाले पाहिजे. तुम्ही म्हणता 50 लाख, पण तुम्ही म्हणता 10 दिवसात, 10 दिवसात पैसे देणं होणार नाहीये, हे शक्य नाही. तुम्ही लॉजिकली विचार करा, कारण RTGद्वारे पैसे द्यायचे. तर ह्याच्या टेक्निकली अडचणी येतात, खूप दिवस झालं ब्रँचेस बंद आहेत, खूप आणखीन अडचणी येतात, टीम आणखीन काही कमी आहे, काही यायची आहे, काय आणखीन अडचण होऊ शकतात, एका दोन दिवस डिले होऊ शकतो, कुठंतरी काहीतरी घटना घडू शकते, कुठंतरी काहीतरी कोणाची अर्जन्सी येऊ शकते, कुठंतरी काहीतरी होणार आहे, पण ते आपल्याला सगळं सहन करून चालायचं. तर त्याचाही तुम्ही सगळ्यांनी विचार करून तेवढा एक टाइम लाईन त्यामध्ये बसवा. नाही ना, बरोबर.
सर, ते 11 तारखेला मारलेले RTGS ते लोड आहे कॅम्प्युटर, त्याचं काय करायचं? 11.